मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक सगळ्यां मोगाचो योगकार आणि आज रंगपंचम त्याका लागून ती रंग लाया आणि एन्जॉय कर दीस बरे आमगेरी आज सुटी असा तिका लाशेगाद असा बरे आयज जेवण असे काय जे काल ह्या केले किंवा कटाची आमटी ती आसा आणि शीत असा आता पोळ्या चिटकीची भाजी करता चिटकीची भाजी बऱ्याच फाटी हा दाखलेली असंचमी दिसा काहीच नसता त्याला लागून आज अशी काय ना पूर्ण आता नवप वसपांयदनं ती घासतले आणि आयज माझं मिशन असा दिनेशालो दिनेशाली आरमार निवळ करपाची तू चला आय ते काम करूया सुटी असा तशी म्यावू म्याऊय मनू मनू येते ये, म्हणून प्रॉब्लेम असा देऊ दवळू दवळू चानू जे जेवण हे आहे कट कटाची आमटी आणि हे पुरणपोळी हे देवळात वडे मेळे आणि लोणचे जेदीन के आणि जेवायला अरे सांज झाली असा आणि आता हा थोड्या वेळात दिनेशाली आरमार निवळ करत असा आणि एक एक करून डेली ख ना खचे निवळ करूच जे ना तुमचे ते कपडे आसा ते खराब जाऊ शकता लागून सो so, येस yes. दिसलो हो मासे नळे फोडपाचे काम करताय सगळे पळयता पण आता हे कॉमन असा सानू की अशे म्हणून आम्ही भितर या आणि दिनेशाली जी आरमार असा ती निवळ करुया येस कारण हे सुधारपणा आणि हे आमचे जे कौला असतात ती मोडतलेच उपाय काय नारण मारा ना आणि किती मारा हे सुधारपान चलो मोडून ऐकतो दीडशेडो अशी कुडी असा त्याचा नळ सुद्धा मोडून उडले आता पावस ना लागून ओके असा पण पावस येतो त्यांना हालत खराब असा आमची माकड माकडपुडान सॉरी पुरान सो ओके हे हे चड जावंक चढ तेका लागून हांवें चितले की दिनेशाली आरमार निवळ करपाची करत ते चढ कपडे ना प्रिनेशा इतके तरी ना तेका लागून बेगीन झाले माझे आणि तेगेली तोही खुश जाता असे कितें केले की ते इतके कपडे ना जितले प्रिनेशाले आशिले प्रिनेश आले आणि मागेले सुद्धा मडूच असा कपडे पण दिनेश आले तितले ना कारण दिनेश कसो दिनेशाचे जे मेन मेन कपडे असा नी ते हावे आयडिया केली अशे ते बॉक्स कसे येतात त्याच्यात घातलेले असा त्याका लागून त्याचे कपडे तसे मॅस जायना फक्त रेगुलर कपडे असता पण ते मात्र मॅस जाल्ले असा ते आता हांव निवळ म्हटल्या घडी करता आणि येस हे असा दिनेश आले कपडे आता हे निवळ करूया आम्ही आणि थोड्या वेळानं तुमकं असे हांगासून गायब दिसतले गायब म्हटले हा कपडी करतले बरे कपाट निवळ झाले असा आयज मित्रांनो खंची रेसिपी ना कारण आयज आमगेर जेवण असं तेका लागून हांवें काय असे शिजवना आता देवळातून आमकां चाको मेळतलो चाको म्हटल्या फणसाची भाजी हय फणसाची भाजी जाका हे लोक हांगाचे लोक चाको म्हणटा जो दर वर्षा होळयेक आमच्या देवळांत मेळटा सगळ्या लोकां तर दिनेश हाडटलो आणि तो कसो दिसता कशें टेस्ट असा केन्ना खावना भरपूर खूप आयलो तो चाको माझ्या फुड्यान हांवें केन्ना टेस्ट सुद्धा करू ना चाक्याची रादर म्हाका खबरही ना आता हाऊक हांवें विचारलें तेन्ना आणून सांगले फणसाची भाजी असता त्या चाको म्हणटा बरे तुम्ही केन्ना चाक्याची भाजी खाल्ली म्हाका कमेंटात सांगा आता चाको येवनी मागीर तुमकां दाखयता की कसो बरे ही असा चाक्याची भाजी म्हटल्यास फणसाची भाजी पण ही अळणी आशिली तिका लागून मागीर ह्याच्यात गोड आणि मीठ घातले आणि हे अशीच खाता भाजी मित्रांनो खूप रात्र झालेली असा आणि आता आम्ही निजतली हा नदल दिनचुल दिनचुल येता यात, आणि असं आशिल् आईचो दिस आज काहीच करू ना रेसिपी सुद्धा करू ना कित्याक आयज आशिल्लें जेवण रे जेवण ताका लागून आमी जेवण बी काय करू ना आणि आता चाको हावे ना यांनी खाल्लें चाको तर असो आशिल्लो आजचा ब्लॉग आय होप तुमकां आजचो लेझी ब्लॉग आवडला आसतलो आवडलो जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचे नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा या फुडल्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट चलो